असताना सुद्धा आपण म्हणजे वास्तविक पाहता सांगायला सुद्धा म्हणजे लाज वाटली, शरम वाटली की आपण म्हणजे सहनशीलता समाजाने कितीपर्यंत पत्करायची आणि कितीपर्यंत सहन करायची. मी त्याबाबत सुद्धा बऱ्याच वेळा बोललेलो आहे. समाजाच्या आरक्षणासाठी धनगर समाज हा अत्यंत आमची बेकार परिस्थिती असताना समाजाची ठराविक लोक पुढारी असतील, काही ठराविकांना दहा वीस एकर, कुणाला पन्नास एकर जमिनी असतील, परंतु जे खऱ्या अर्थाने मेंढपाळ व्यवसाय करणारे, खऱ्या अर्थाने ज्यांना बघितलं तर एक दहा टक्के लोक फक्त आपली ठराविक जमीन जमली किंवा काही व्यवसाय करून सुधारलेले आहेत. परंतु खऱ्या अर्थाने कोल्हापूर झालं, कोकणात झालं, काही भागात फिरला तर अत्यंत बेकार त्यांची अवस्था आहे. परंतु सरकारने आपल्याला म्हणजे जवळजवळ डॉक्टर शेंबडे आहे, अण्णा डांगे असतील, अनंतकुमारजी पाटील इथं बसलेले, त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे, हे यांची नावं घ्यायचं कारण यांच्या नेतृत्वाखाली या आरक्षणाच्या लढ्यासाठी गेले पंचवीस वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतो. त्यांनी जी जी सांगत विजयराव मोरे आहेत, हे जे सांगतील त्या त्या पद्धतीने आम्ही आजपर्यंत ऐकत गेलोय. त्यांनी जशी दिशा दाखवल त्या पद्धतीने वागत गेलोय. माझी ए काय चाललंय, ए शांत बसा जरा, नसेल ऐकायचं त्यांनी उठून बाहेर जा. आजपर्यंत पंचवीस वर्ष आम्ही या समाजाचं एक दारिद्र्य, एक कर्तव्य स्वतःच म्हणून आपण त्याबरोबर काम करत राहिलेलो आहे. कारण मी गेले पंचवीस वर्ष राजकारणात जे काम करतो पदाधिकारी म्हणून, मी तीन वेळा बारामतीचा नगरसेवक म्हणून काम केले, त्याचबरोबर तीन वेळा नंतर जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून काम केले, त्याचबरोबर मी कारखान्याला दहा वर्ष होतो माळेगाव कारखान्याला, त्याचबरोबर मी जिल्हा बँकेला काम केलं. म्हणजे फार मोठं काम केलं म्हणून तुमच्या काहीतरी छाप किंवा ठसा उमटवा म्हणून मी सांगत आहे. हे सर्व गोष्टी करत असताना समाजाचं काम मी ज्यावेळेस हाती घेतलं आणि समाजाची संघटना केली अहिल्यादेवी विकास प्रतिष्ठान म्हणून, हे गेल्या सुरू केल्यानंतर मला त्या पद्धतीने मला त्या ठिकाणी जाण्याची आणि त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. म्हणजे मी प्रत्येक वेळेस अजितदादा स्टेजवर असतील, उपमुख्यमंत्री आहेत, आमदार आहेत, मागं होते, किंवा शरद पवार साहेब आहेत, किंवा आमचे राम शिंदे आता मिनिस्टर होते, आत्ता आमदार आहेत, गोपीचंद पडळकर आता आमदार आहे, हे होते. तर जे जे मिनिस्टर राणे असतील यांना ज्यांना म्हणजे जेवढे जेवढे प्रतिनिधित्व करतात अत्यंत चांगलं महाराष्ट्र शासनामध्ये किंवा बाकीच्या त्याच्या तालुक्या पद्धतीने किंवा राज्यात करत आहेत त्यांना बोलवलेलं आहे. साध्वी ऋतुंबरा देवी असू द्या किंवा वसुंधरा राजे असू द्या, बाळासाहेब विखे पाटील असू द्या, गोपीनाथ मुंडे असू द्या, त्या थोर म्हणजे जेवढे काम करणारे प्रतिनिधित्व करतात राज्याचे त्यांना बोलून मी कारखान्यावर त्या त्या पद्धतीने अहिल्यादेवीचे पुतळा उभारण्याचं काम केलेलं आहे. आत्तापर्यंत त्या त्या पद्धतीने दरवर्षी अहिल्यादेवीचे मेळावे घेतो. त्यातून हेच साधावं किंवा त्यातून एक दिशा द्यावी, त्या लोकांना आमचा समाज कसा आहे, आजपर्यंत काय परिस्थिती, अशा पद्धतीने सातत्याने मागणी केली. परंतु मागणी करणे, त्यानंतर बाकीचे गर्दी जमा करणे किंवा संघटन करणे हे तेवढ्यापुरतं दिसून आलं, कारण त्यातून मला फायदा झाला परंतु समाजाला अजूनपर्यंत काहीच मिळालं नाही. एक जर विखे कोकरेसारखा कार्यकर्ता मी सातारमधून त्यांना आणलं होतं, आमचे दांगडे सर आहेत इथं महाराष्ट्र यशवंत सेनेचे अध्यक्ष, त्यांना त्याची सर्व कल्पना आहे. आज खरं भाषण करण्याची वेळ नाही किंवा काय सांगण्याची वेळ नाही, परंतु मी ऐकलं बरेच कार्यकर्ते अत्यंत चांगले बोलले, तळमळीने बोलले, परंतु समाजातली मिटिंग ज्या समाजात आपण जन्माला आलोय त्याचं आपण काहीतरी देणं लागतोय, अशा पद्धतीची भावना या समाजातील सर्व प्रमुखाला माझ्या अगोदरच्या का वक्त्याने बोलले की आत्मपरीक्षण आत्मचिंतन करण्याची गरज आहे. पण ती कधी होणार? अरे सत्तर वर्ष आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षणच करतोय, तुम्ही आरक्षण घ्यायचं कधी आणि तुम्हाला मिळायचं कधी याचा विचार जरा करण्याची आज खरी वेळ आहे. आज कोण म्हटलं असेल काय, परंतु आमची बारामतीमध्ये अशीच पद राज्यव्यापी आपण धनगर समाजाची बैठक घेतली होती. उस्मानाबाद असेल, लातूर असेल, पुन्हा असेल, सातारा असेल, सगळ्या भागातून कार्यकर्ते आले होते. त्यावेळेसच आपण पंढरपूरला मिटिंग घ्यायची अशा पद्धतीची घोषणा केली होती. आता सुद्धा माझ्या अगोदरनंतर किंवा माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्या पद्धतीने बोललेले. आज मी तुम्हाला सांगतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला समाज चांगला असताना दोन कोटी कोण म्हणतोय, कोण तीन कोटी म्हणतोय, कोण दीड कोटी, त्याचा काय विषय मी म्हणतो काय असेल ते असेल, परंतु जे खऱ्या अर्थाने घटनेत आपल्याला आरक्षण दिले त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण एकत्र येतोय आणि ती अद्याप आपण सत्तर वर्षात माझं वय आता पासष्ट चालू आहे, कधी मिळणार? मी पस्तीस वर्ष या लढ्यात आहे. म्हणजे असं जर पद्धतीने जर का आपल्याला जे काय राज्यकर्त्यातले गावगुंड आहे ते जर का अशा पद्धतीने वागवत असतील, एखाद्या समाजाला लेखत असतील तर ते बरोबर नाही. तुच्छच लेखतात थोडक्यात म्हणायला काय हरकत नाही. तर माझी याविषयी असं सांगतो, कोण म्हणतो हे, कोण म्हणतो ते, आपण एक साधा ठीक आहे, त्यांनी त्याच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं त्यांचं म्हणणं आहे. सर्वच मराठा समाजाचे माणसं काय त्या पद्धतीने श्रीमंत नाही, जे काय बाबा एखादा गरीब आहे त्यांना खऱ्या अर्थ गरजूंना त्या त्या पद्धतीने सुविधा उपलब्ध करून द्यावा, त्या पद्धतीने सरकार प्रयत्न करतंय. परंतु तुम्ही हा मराठा समाजाचा विषय आल्यानंतर कित्येक लोक आज एक जरांगेसारखा कार्यकर्ता काल बसला, आज दोन महिन्यात तुम्ही विचार करा, आम्ही सत्तर वर्षाचं बोलतोय. तुमच्या जर काय तुमच्याबद्दल समाजाबद्दल अस्मिता असेल, काय स्वतःला काय वाटत असेल, मी आता लाज म्हणून तुमचा अंगावर घेणार नाही, पण तो काय स्वतःला जर वाटत असेल तर त्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने त्या पद्धतीने समाजासाठी त्याग केला पाहिजे, त्या पद्धतीने सामूहिक झालं पाहिजे, त्या पद्धतीने वेळ दिला पाहिजे. काम तर करायचं, प्रपंच करायचं, सर्वांना त्यापासून काय कोणाला कोण आम्ही म्हणत नाही. तुम्ही नाना पाटला जाऊन कोणी विचारता तुझ्यावर किती पैसे, तो काय करतो, तुम्ही समाजासाठी काय करता, तुम्ही उपयोगी कुणाला किती लोकांना पडता. आज मी जसं बोललो समाजासाठी ऐकून घ्या, समाजाच्या ज्या मिटिंगा घेतल्या आरक्षणाच्या बाबत असू द्या किंवा जयंतीच्या बाबत असू द्या, त्यामुळे मी आज पाच सात पद जवळजवळ वीस पंचवीस वर्ष भोगू शकलो हे समाजामुळे. मग समाजासाठी काय केलं, समाजाने तुला पद एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवला, तर त्या पद्धतीने मीही प्रतिष्ठानच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स असेल, गोरगरिबांना सेवा असेल ते सातत्याने करत असतो. काय कोणाला शिष्यवृत्ती साधारण महिन्याला पंचवीस एक हजार रुपये मी सातत्याने वाटतो आठवड्याला, ते त्या पद्धतीने व्हॉट्सअप या ग्रुपवर जोडला असेल त्यांना माहिती पण आहे, असं काय विषय नाही. परंतु आज सांगायचं तात्पर्य विषयाचं विषयांतर व्हायला विषय फक्त ते म्हणजे म्हणणार परत बाकीच्या कार्यकर्त्या अजून काय कार्यकर्त्यांना प्रमुख आमचे प्रकाश शेंडगे असतील त्यांना बोलायचंय. फक्त जरांगेसारखा कार्यकर्ता दोन महिन्याचा का महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला मनुष्य लहान पोरापासून बायका पोरापासून सुलभन आमंत्रण असल्यागत जर का महाराष्ट्राचा एक होत असेल आणि जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर का दहा दहा लाख पंचवीस लाख पब्लिक जर एखाद्या ग्राउंडवर येत असेल आणि आरक्षण मागत असेल, माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं बाळासाहेब कोळेकरांनी, अरे वस्तू घटनेत नाही, काही नाही, विषय नाही, परंतु सरकारला आमदार खासदारांना गुडघ्यावर आणले त्यांनी आणि आज ते चालायला लागले, रांगायला लागले. हे सुद्धा राज्यपालच्या भवनापुढं उपोषणाला बसल्यात. तुम्ही काय करता? तुम्ही उपोषणाचं नाव काढलं, किती जण उपोषणाला बसले याला महत्व नाही, तुम्ही एक संघ होत नाही. दहा दहा वेळा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना सुद्धा जिल्हा परिषदच्या दालनात म्हणजे माझ्या जिथं मला राहायला जेव्हा दिलं त्या ठिकाणी बैठका बोलावल्या, पुण्यात बोलावल्या. अरे तुम्ही एखाद्या महादेव जानकरांनी महादेव जानकरचं काम करावं, पडळकरांनी पडळकरांचं काम करावं, नाना पाटलांनी नाना पाटलाचे तुम्हाला पक्ष आहे, तुम्ही भाषण फक्त कशासाठी करता? जोडे बाहेर ठेवा नाही तर बोला, राजकीय जोडे बाहेर ठेवा, असं नाही चालणार. समाज म्हणल्यानंतर जरांगेने जसं जसं जरांगेने मराठा समाज असा एकवटलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही येणार असाल तरच आम्ही त्याबद्दल सहकार्य तुम्ही जे सांगताल ते आम्ही त्या करायला तयार आहे. परंतु त्या पद्धतीने सात प्रमुख लोक आहेत तुम्ही एका एका माणसाच्या मागं आपल्यातला राज्यकर्ता प्रकाश शेंडगे आहेत, त्या रमाचे रमेश होते आणि आता गेले बाकीचे वडकुते गेले, तिथं आनंद कुमार आहे. एखाद्या माणसाला वीस वर्ष झाले किंवा एखाद्याचं वय झालं किंवा आता इथं उत्तमराव आहे किंवा जानकर आहे, त्या तज्ञांनी आतापर्यंत पडळकरांनी त्यांनी भरपूर लढा दिला, ते आपल्याला सर्टिफिकेट देतो म्हणले, महाराष्ट्रभर फिरले, अमक्याला मत द्या तमक्याला मत द्या, तो विषय आता काढण्याची भूमिका नाही. कोणाला कोणाचं नाव ठेवणे किंवा नाना पाटलांनी काल काय केलं, महादेव जानकरनी काय केलं किंवा कोणी काय केलं हे न लक्षात अजिबात विषय नाही घेता सर्वांना एकत्र करण्याची ताकद काही ठराविक लोकांत असतं. जसं आता ते म्हणले चेअरमन की बाबा सगळ्यांनी पंचवीस लोकांनी भरा आणि एक दिशा दाखवा. आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही काही एवढे मोठे कार्यकर्ते नाही. आज आम्ही जे आहे ते समाजामुळे आहे आणि समाजामुळे पदं मिळली आणि त्याच्यामुळे आम्हाला महाराष्ट्रभर मान सन्मान आणि काय काय जण बोलावतात आणि येतात, त्याचाही मला काय पाहिजे. परंतु आता एक छोटंसं उदाहरण सांगतो, तशा पद्धतीने जर तुम्ही सगळेजण जमणार असेल तर त्या पद्धतीने मुंबईला म्हणा किंवा नागपूरला म्हणा, त्यांचं अधिवेशन झालेलं आहे, किंवा बा पंढरपूर असू द्या किंवा पुन्हा शनिवारवाडा असू द्या, कुठेही महाराष्ट्रात तुम्हाला जिथे घ्यायचंय त्या पद्धतीने जर का संघटना सगळी येत असतील. आज तो डायरेक्ट घेऊन देतोय मुंबईला, मी पाच कोटी लोक घेऊन येतो, एक कोटी घेऊन येतो. अरे तुम्ही काय करता? आज इथे मिटिंग बोलावले असताना व्हॉट्सअप आहे, एवढं विज्ञान प्रगती गेले त्या नाना पाटलाच्या का मग त्या पांडुरंग वाघमोड्याचं मुलीचं लग्न आहे का त्याच्या पोराचं बारसं आहे? अरे तुम्हाला जर का स्वतःला जर का स्वतःबद्दल जर का समाजाबद्दल जर काय तळमळ असेल तर प्रत्येक जणांनी इलेक्ट्रिक मीडिया आहे, एकदा व्हॉट्सअप आल्यानंतर जाते ऐकून घेणं, फक्त जात फक्त समाज, ज्या समाजात जन्माला आलोय त्याचं आपण देणं लागतोय, त्याचं आपण देणं लागतोय. अशा पद्धतीने सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने जर का लढा करायचा असेल आणि नेमकं आपण नेहमी आता ठीक आहे जरांगेच्यामुळं मराठा समाजामुळं बराच समाज आपला एकवटलेला आहे, कारण शेजारचं काय झालं तर आपला काल वागतो. परंतु मी बघितलं आजपर्यंत ज्यावेळेस विधानसभा लागतील, ज्यावेळेस लोकसभा लागतील, त्यावेळेस समाजातले काही कार्यकर्ते अशा पद्धतीच्या मिटिंगा मेळावे घेतात, हे बरोबर नाही. सातत्य राहिलं पाहिजे. तुम्ही त्या पद्धतीने हटलंच नाही पाहिजे. नुसतं उपोषणाने किंवा आपले प्रश्न सुटणार नाही. असं धरणं आंदोलन झालं गावोगावी, निदान शेजारचा काय करतोय ते तरी बघा ना. आज जरांगेंनी जे केलं त्याची प्रतिकृती करा. आज त्याच्या मागे एवढी शक्ती कुठे येते? दोन दोनशे जेसीबी त्याला डायरेक्ट ऐकून घेणं, नुसत्या फुलांनी ऐकून घेणं हे करतात. पटांगणाला किती पैसे लागतात? आज इथे कार्यक्रम घेतला तरी ह्या मंडपाला, आज ह्या सभागृहाला आज किती खर्च आला, जेवणाला किती खर्च आला, यातल्या समाजातल्या कार्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे. पण जर का आपण शेजारचं काय घेतलं नाही, किंवा त्याची लायटिंग किती, स्टेज किती, त्याला खर्च किती, तिथं गाड्या आल्या कुठनं, माणसं आली कुठनं, या सर्व गोष्टीचा मी विचार केला पाहिजे. त्यामुळं आपल्यातले जे काय आमदार असतील, खासदार असतील, झालेले खासदार महात्मे होते, आमदार आहेत काय, दत्ता मामासारखा आमदार होता, मंत्री झालेला आहे. त्या लोकांनी तिथं फार आपल्या समाजातलं तुमच्याकडे दहा कोटी आहेत, अरे तुम्ही दोन लाख रुपये तरी द्या ना, आणि त्या पद्धतीने मेळावा घ्या आणि त्या पद्धतीने सहकार्य करा आणि सरकारला गुडघ्यावर नका आणून निदान आमच्या हातात हात देऊन सर्टिफिकेट तर द्यायला लावा का, जे आहे ते आरक्षणाचं फक्त अंमलबजावणी करायची. अशा पद्धतीने जर आपण सगळेजण जमत असाल त्या त्या पद्धतीने त्याचं थोडंफार घ्यावं अशा पद्धतीने विनंती करतो. कोणी कुणावर द्वेष, कुणाला कमी अजिबात देखू नका. आपण सर्व भावाभावा म्हणून काही माझ्या बहिणी बसलेले आहेत, काही वडील झाले आहेत, काही भाऊ मंडळी आहेत, सगळ्यांनी माझ्या भावांनो आपण जर काही एक जीव जर केला तर या सरकारला काय कुठलंही सरकार असू द्या, कारण चौदाचा लढा केला आपण, सगळ्यात यशस्वी झाला अशा पद्धतीचा लढा होता तो. स्वतः देवेंद्र फडणवीस आला, माझं सरकार आले तर मी डायरेक्ट म्हणले फडणवीस साहेब की मी तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. किती कॅबिनेट झाली. त्याच्यानंतर तीस कसलं नेमलं, तीस नंतर आता डायरेक्ट काय केला, परत तीसचा रिझल्ट आपल्या विरोधात गेला. आज परत त्या पद्धतीने काय माझे भावन माझे बंधू किती दिवस सहन करायचं म्हणून कोण उपोषणाला बसतात, कोण चौंडीला बसतो, कोण कुठं बसतो. आता तर बाकीचे बाळासाहेब आहेत तिथं, दांगडे सर आहेत, त्यांना काय कमिटी नेमलं, आणखीन दोन माणसं घ्या, दहा घ्या, कमिटी चांगली स्ट्रॉंग करा. परंतु नुसतं तोंडाला समाजातल्या माझ्या वडीलधारी माणसं आनंदराव पाटील असतील, विजयराव मोरे असतील, डॉक्टर शेंबडे, अरे गेले काय काय जण, शेंडगे बापू, ज्यांनी ज्यांनी आज अण्णा डांगे थकले, तुम्ही पानं पुसायची कामं का करताय गव्हर्नमेंटला म्हणावं. तुम्हाला जर का असं कुठं कमिटी नेमली काय केले आणि त्यांनी कुठं दुसऱ्या राज्यात त्यांना अभ्यास करायला पाठवायचं, काय अभ्यास करायचा तिकडे जाऊन? महाराष्ट्रात नेमा ना, महाराष्ट्रातच तुम्ही ते अभ्यास करा. आणि महाराष्ट्रातच माझे मायाभावनी माझ्या ऐकून घोड्यावर कुत्री गावावर कसे घेऊन जातात, पोरांच्या शिक्षणापासून पोरं कशी वंचित राहतात हे बघा. आज ते सहा महिने कुठे डोंगरात, आज तुम्ही बाकीच्या जसं गव्हर्नमेंट करते, कोण बोलतो का आपल्यातला आमदार? विधान परिषदेवर असो नाही तर विधानसभेवर असो किंवा मंत्री असो, राम शिंदे मंत्री होते, आता त्याच्या अगोदर बाकीचे होते की बाबा साखरेवर नगरी आणताय, नगरी समाजातले म्हणजे ऊस तोडलो कामगार, तिथं तुम्ही साखर शाळा काढताय. माझ्या धनगर बांधवांना आजपर्यंत ऊस ऐकून येणार सगळी पोरं बाळं घेऊन आहे प्रपंच उन्हात आणि पावसात घेऊन डोंगर बाळात लेकरं घेऊन जातात. कधी डोंगर शाळा काढल्या, कधी तिथं डोंगरावर ऐकून येणार एखाद्याला घरकुल पाहिजे किंवा एखादी आश्रमशाळा टाईप किंवा एखादं बसायला उठायला त्यांना डिलिव्हरी झाली एखादी माझी माऊली, तिला जागा आहे, कोल्या कुत्र्याची लांडग्याची काय आहे का नाही अवस्था बघितली. हे अशा पद्धतीने आजपर्यंत वंचित राहिलेले कोणालाही तळमळ नाही. जे ते एखादी मयत झाल्यानंतर जसं आपण म्हणतो, अरे काय या जीवनात येणार, काल चांगला होता, काय गाडी फिरत होता, फक्त तिथं चर्चा होती. त्या गेटमधून बाहेर आल्यानंतर पुन्हा प्रत्येक जण आपापल्या कामाला लागतो, कोणाला आलो आलो अरे ते माझे पैशाचं काय झालं आणि त्याचं काय झालं, ते काम झालं, ते पुन्हा पैसे ते फक्त तिथं वाचल्यानंतर चर्चा. तशा पद्धतीने आज आपली सचिव झालेली असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. मी तुम्हाला भावांनो कुणाला वाईट वाटत असलं तर मी पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपण जर सर्व आयोजक असतील, आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबर आहे. त्यांनी जो निर्णय घेतला वीस काय पंचवीस जण झालं त्याच्याबरोबर बारामतीकर म्हणून समाजातला एक घटक म्हणून तुमच्या मागं सातत्याने खांद्याला खांदा लावून काम करेल अशा पद्धतीने विनंती करतो. परंतु आताच जसं आजच्या जे व्यासपीठावर जे मी आता उभा आहे, परंतु पुढं बसलेल्या फक्त आता पन्नास ते सत्तर लोक राहिलेले, असं कधी चालत नाही, असं कधी आरक्षण मिळणार नाही, असं कधी तुम्हाला लढा उभा करून चालणार नाही. लढा जर उभा करायचा असेल तर निदान दुसऱ्याचा बघून तरी करा, लाज वाटून तरी करा समाजाने, अशा पद्धतीने मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा जर बारामतीला घ्या, पंढरपूरला घ्या, कुठं तुम्हाला अहो तुम्हाला कुठं घ्यायचं तिथे घ्या, परंतु तेवढ्या मोठ्या संख्येने आर पारची लढाई जर करायची असेल तरच करा, याबाबत मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा अहिल्यादेवी मातेला चरणी विनंती करतो परमेश्वराला की या समाजाला तुम्ही जसं राज्य केलं त्या पद्धतीने जे आहे घटनेत ते मिळवण्यासाठी सुद्धा त्यांना ताकद देऊ, सद्बुद्धी द्या, अशा पद्धतीने विनंती करतो. आणि मी माझं लांबलेलं सूचना म्हणून खरं उभा राहतो परमेश्वर किंवा आहे सगळे माझे सहकारीच आहेत, त्यांना मी लांब माझं लांबवलेलं शब्द काही वाढवले असतील त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. जय माता दी, जय अहिल्या.
यानंतर शेवटचं भाषण.